मित्रांनो, तुमचा Sagan lande यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वागत करत आहे. चला मग मित्रांनो, आपण आज आलेलो आहे शेतावरती, जरा फिरण्यासाठी आलेलो आहे. आपण थोडे गिळंद्या वगैरे, म्हणजे खेकडीचा एक प्रकार आहे गिळंद्या आहे. गिळंदी ही खेकड आपण गरवणार आहेत खेकडी. बरं, आपल्याला पाहू किती खेकडी गरवून भेटतात. चला मग मित्रांनो, आणि त्याआधी आपण आणलेले दोन पेरूजाळी, आधी ते पेरूजाळी लावू आणि मग आपण खेकड गरवायला सुरुवात करूया. चला मग मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोरच ट्रॅक्टरची ट्रॅक्टरचे रोपामध्ये ट्रॅक्टर लावलेले, म्हणजे ट्रॅक्टरचं नांगर धरलेले मित्रांनो. आणि हे बघू शकता, हे पूर्ण आपले शेत आहे. आणि आपण गिळंदी खेकड गरव गर गरवणार गिळंदी खेकडी कशा प्रकारे कशी असते तुम्हाला मी गरवून दाखवणार आहे. आणि हे पाहू शकतात, हे पुढं आपले घराचं काम चाललेलं आहे, थोडं अपूर्ण आहे, पण ते दो या दोन तीन महिन्यामध्ये प पूर पूर्ण होऊ शकतं ते घर. आता मी इथं दाखवणार तुम्हाला, हे बघा बेलकड, हे बघा बेलकडचं दाव आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला मी बेलकड कशी येते ती दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा बेलकडे ही मित्रांनो भरपूर अशी मोठी. हे बघा, तुम्ही पाहू शकता ही बेलकडे मित्रांनो. चला मग आपण गिळंदीकडे जाऊ. चला मग आपण खेकड गरवतो. जरा अडचण असल्यामुळे तुम्हाला खेकड काय एवढी खास दिसू शकत नाही.
हे बघा, आपण धरले खेकडे बघा. तुम्ही बघू शकता आपण एक खेकड गरवलेले. मी तुम्ही बघू शकता दगडाच्या शेजारी घेळंदी खेकडे बघा. दिसते का तुम्हाला मित्रांनो? हे बघा, बघा कशा प्रकारे बाहेर आलेले बघा. तर आपण हिला धरणार आहे. हे बघा, चांगली अशी मजबूत आहे आणि ही नेमकी अशी गांडूळ पण तिनं खालेले बघा. समोरच आपल्याला खेकडीचा बीळ दिसलेले, आपण आता त्याला काढणार आहेत. तुम्ही बघू शकता ते समोर खेकडीचं बीळ आहे. तुम्ही पाहू शकता आता खेकड आलेली. तुम्ही पाहू शकता बघा, हे खेकड वरती आलेले बघा. मोठे असे खेकडे, केळी खेकडे, शिंगडा पण मोठा आहे त्याचा. हे बघा, हे बघा, आता आपण तिला पकडणार आहे. चांगली अशी मोठी खेकडे बघा. पाहू शकता मित्रांनो, आपण शेतावरती आल्यानंतर आपल्या आता शेतात ट्रॅक्टर लावायचे, आपण खेकडी पण काढायचे. ते ट्रॅक्टर लावलेले आहे आपण इथं जरा. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण ट्रॅक्टर लावलेले आपल्या शेतामध्ये. आणि आता आपण रस्त्याने जात असताना आपल्याला बघा, हे बघा, मशूर म्हणतात त्याला. हे बघा भेटलेले आपले रस्त्यामध्ये. हे बघा पूर्ण असं मऊमळे पूर्ण. हे बघा मसूर, हिची भाजी बनवली जाते. तुम्हाला मी हे करून दाखवतो.
हे पाहू शकतात तुम्ही, हे मशरूम आणि याची भाजी बनवली जाते. पूर्ण असं बघा, हे बघा वरचं पूर्ण काढून घ्यायचं. हे पूर्ण असं काढल्यानंतर मग याची भाजी बनवली जाते. मशरूम म्हणतात याला. तुमच्या इकडे मशरूम म्हणतात, आमच्या इकडे सतार म्हणतात. तर शहरामध्ये मशरूम म्हणतात आणि गावाकडे याला सतार असे म्हणतात. हे बघा पूर्ण असं, हे बघा पूर्ण छान आहे आतमध्ये. आणि हे मशरूमची भाजी पूर्ण अशी चांगली होती. हे बघा, आणि अशा प्रकारे
हा म्हणा मला रोमटा ठेवायचे ना.
तुकडे करून घ्यायचे आणि मग भाजी करायची याची.
हा.
आणि
बरं बरं. हा.
हे बघा मशरूम, मशरूम तू आता दिसतो ना मशरूम.
हा ठेवायचे.
हां, हे बघा मशरूम, कारण ते फोन आल्यामुळं मशरूम आपल्याला तुम्हाला दाखवता आलं नाही.
हा दिसले.
आता बघा, हे बघा, हे पूर्ण आपण बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि याची आपण भाजी बनवणार नाही. आता एक आपल्याला एकच भेटलेले, असे भरपूर असे पूर्ण पूर्ण इकडे कुठेतरी भरपूर असे आपल्याला भेटतील. पण मग आपण त्याची मशरूमसाठी नाही आले, आपण आता खेकडी गरवा आले. आता आपण गरवणार दोन तीन खेकडी, गिळंदी खेकड काळ्या पाठीची. चला मग, ओके, चला बघा, पाहू शकतात शिंगड्या बिंगड्या दाखवताना त्यांना त्यांना लोकांना जरा. ही पाहू शकतात, त्याला गांडूळ नेलेले आहे ना, ही बघ पकडलेले आपण. ही बघा, ही बघा अशा प्रकारे चावते, खतरनाक अशी पकडलेली आपण. ही बघा, अशा प्रकारे गिळंदी आहे. याचे पाट काळे असते आणि बेलकडे वेगळे असते जरा. आणि याचे डोळे बघा अशा प्रकारे असतात. आणि यालाच याच खेकडीला म्हणतात गिळंदी, असे खेकडे म्हणतात. आणि अशा प्रकारे आपले झालेले आहेत सात ते आठ खेकडी झालेले आहेत. अजून आपण एखाद दोन खेकडी बघूया. आपण एखाद खेकड कुठं भेटते का? चौक जरा, चौक जरा.
हम्म.
मी पण दिसलो पाहिजे का? ओके, बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण खेकडी काढलेली आहेत. बघा, हे बघा कसे नाचते बघा, नाचते कसे तुम्हाला दाखवतो बघा, नाचते कसे खेकड. ठीक आहे, बघू शकतात आपल्याकडून गेली परत धरून गेली. हे बघा, आता ती जरा हे झाली, जरा हातातून गेली ना ते मित्रांनो, परत ती शेडूक होती, जरा शेडूक झाली जरा थोडी. बघा डॅन्स कशी करते मित्रांनो, बघा. टन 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 तू अशा प्रकारे आपली खेकड झालेले मित्रांनो पकडून. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो, अशा प्रकारे घेळंदी खेकड असते. जर व्हिडिओ आवडला असेल ना लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.